तळलेलं टाकून घ्यायचं त्याच्यात आणि मिक्स करायचं.
चिकन मगाशी तेलात तळलेलं आहे ना?
तळलेलं हा.
संपलेली आहे chilli. बनता क्षणी तिच्या वाटण्या पडलेल्या आहेत. आता बनवणाऱ्यांना जरा जरा राहिले ते आम्ही खातोय निकून निकून.
आता चिकन धुवून घेते आम्ही. शिमला मिरची धुवून घेते.
काय बनवताय आज?
Chicken chilli.
त्याच्यासाठी भाज्या धुवून घेतोय.
हा, भाज्या. मिरच्या घेते धुवून आता. आले आता धुवून घेतो.
बस झालं.
मसाले लावून घेतोय chiken chilli बनवण्यासाठी. 2 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट, 65 मसाला 3 चम्मच, बेडगी मसाला 3 चम्मच, तिखट मसाला 1 चम्मच, हळद 1 चम्मच, मीठ 2 चम्मच, जिरं धना पावडर 1 चम्मच आणि 2 अंडी घ्यायची. अंडी फोडून घ्यायची त्याच्यात.
कॉर्नफ्लॉवर कोटिंग येण्यासाठी.
परत परत बोल.
सगळा मसाला लावून घ्यायचा आणि अर्धा तास मुरत ठेवायचं आणि नंतर तळून घ्यायचं. तळून झाले, आता काढून घ्यायचे. खाऊन बघा.
शिजले काय?
शिजलंय.
खाऊन बघतायत.
शिजलंय.
सारखा भेद मी गुरु सारखा उपदेश.
हम्म.
होय.
वाट बघून बघून झोपले.
चल, त्याला एक दे त्याला. मी आता मीठ टाकू नका ह्याच्यात भाजी आहे ना खालच ना.
हा, घ्या खा. मग द्या खायला इथं.
खाऊन टाक आता.
हो, ते चिकनचं नाही ना ते.
पुढे घे परत. शेकले ना? बोल.
शेकलेत, आता काढून घ्यायचे.
आणि ह्या दोघी खातात इकडं.
ते कलेजीवर ताव मारते. नको, ते नको बोलू.
चांगला झालाय आज, जाळ पण चांगला झालाय.
आता आपण टाकले आलं मिरचीची पेस्ट, आलं लसूण मिरची. आणि आता कांदा, आता टाकलेला आहे कांदा. परतून घ्यायचं त्याला व्यवस्थित.
काय इथं इतकं.
शिमला मिरची,
तयार करणार आहोत. त्याच्यासाठी ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून मिक्स घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर तळलेलं चिकन त्याच्यात टाकायचं.
कोबी, टोमॅटो,
आठवण केली ना तुम्ही कोणी मला भाज्या एवढ्या सगळ्या घ्या म्हणून. ए, इकडे.
कांदा पात. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आपण. चिकन chilli ना तू खाणार? किती खाणार?
काय बनवतोय रे? काय बनवताय तुम्ही? Chicken chilli. इकडे बघ, तोंडात चोबरा भरलाय है ना.
तिकडे बघ. बाबूने सुरुवात केली खायची.
मीठ घ्या जरासं,
काय टाकलं?
मीठ,
मीठ
तिखट,
तिखट नाही, कलर येईल का?
Chilli sauce, soya sauce, tomato sauce भाजून घ्यायचं त्याच्यात ओतायला, म्हणजे जरा ग्रेव्ही घट्ट होते.
ए पार्थ, किती पीस खाल्लेस आतापर्यंत?
किती पाव खाल्ला सांग तुला मी दोन खाल्ले.
किती खाल्लेस? 2 खाल्ले.
अजून किती पाहिजे तुला?
त्याला त्याला जरा सोडवा लागेल चिकट
टाक.
ह्याला उकळी आली का जरा टाकून घ्यायचं कॉर्नफ्लॉवरचं पाणी, म्हणजे ग्रेव्ही घट्ट होते जरा.
कॉर्नफ्लॉवर.
आले हे कलर कसा आलाय? कसं झालंय?
बघ छान.
हे खाल्लंस ना, कसं झालंय?
तोडून घे.
नुसतं तोंड भरून खातोयस ते बाकीच्यांना ठेव लोकांना खायला. हा, किती पीस खाल्लेस बाबू?
चला,
आवडलं काय?
छान लागतात. तळलेलं टाकून घ्यायचं त्याच्यात आणि मिक्स करायचं.
चिकन मगाशी तेलात तळलेलं आहे ना?
तळलेलं, हा.
आपल्याला हॉटेलमध्ये देतात ते असंच बनतं काय?
हो, असंच बनतं.
फक्त आपण कमी खातोय ना, हे जास्त बनवलंय. किती किलो चिकन आहे हे तुमचं?
2 किलो.
चलो सुरुवात. आता बाबूला देऊ नका. बाबू तू खूप खाल्लेस. किती खाल्लेस? खूप खाल्लेस ना?
अजून हवेत ना तुला? आता नको.
नको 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 नको.
का राग आला?
ओ
ह्याला डबल टाक, ह्याला टाकलेलं आहे बघ. मध्ये. हा, असं आडवा टाक. आपली चिकन chilli तयार.
चला खाऊन घ्या. गौरव खा आणि लगेच सांग कसं झालंय. चांगलं झालंय?
खायची संध्याकाळला.
आणून दे.
त्यांना देतो. कढई एवढी.
सांगतो डिशमध्ये डिश आहे काय हे खाल.
त्याशिवाय भेटणार नाही.
ना ना ना.
ह्याच्यात द्या मला चमचा.
ते डिश ठेवू. तिथे चालू नाही ना.
chiken chilli. Sheetal दमली जरा, मी खायला सुरुवात करतो.
काढून.
संपलेली आहे chilli. बनता क्षणी तिच्या वाटण्या पडलेल्या आहेत. आता बनवणाऱ्यांना जरा जरा राहिले ते आम्ही खातोय निकून निकून.
तिथं बस.
chilli खायला या आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. हा?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.